जय महाराष्ट्र. स्वागत आहे आपलं कळमेश्वर न्यूज दरबारमध्ये.
कळमेश्वर येथे साहित्य सम्राट अण्णाभाऊ साठे व अहिल्याबाई होळकर संयुक्त समारोप सोहळा साजरा. कळमेश्वर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने आज दिनांक 31/8/2025 रोजी साहित्य सम्राट अण्णाभाऊ साठे व अहिल्याबाई होळकर संयुक्त समारोप सोहळा दुपारी 12 वाजता बाजार चौक, राज रिपेअरिंग सेंटर येथे पार पडला. रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. तसेच अल्पोपहार कार्यक्रमाला प्रमुख नेते, पदाधिकारी व सर्व शिवसैनिक उपस्थित होते. या कार्यक्रमाला प्रमुख उपस्थितीत माननीय उपजिल्हा प्रमुख मधुकरराव दळवी, मार्गदर्शक व शिवसेना नेते माणिकराव चांदूरकर, सावनेर विधानसभा संघटक विनोदजी जीवतोडे, सावनेर विधानसभा समन्वयक सुरेशजी लंगडे, माजी नगरसेवक बांधकाम सभापती थानसिंग पटले, तालुका प्रमुख बाळूभाऊ जाचक, अरुणजी रत्नपारखी, रामनाथजी बैरीसाल, दिलीपजी खडसे, ब्राह्मणी शहर प्रमुख राहुलजी हिवराळे यांच्या नेतृत्वात हा कार्यक्रम यशस्वी झाला. शहर प्रमुख राजेशजी बोरकर, प्रदीपजी कट्यारमल, उपतालुका प्रमुख इम्रानजी पठाण, उपशहर प्रमुख विलास बारमासे, प्रसिद्धी प्रमुख अनिलजी चौरे, संजयजी भोगे, कमलाकर मानकर, मुकेश ढोले, सतीश भराडे, राजेश आगलावे, प्रवीण कट्यारमल, संजय विष्णूजी इखार चांदूरकर, संजोग कट्यारमल, नरेंद्रजी डेहनकर या सर्व निष्ठावान शिवसैनिकांनी सहकार्य केले आणि अण्णाभाऊ साठे व अहिल्याबाई होळकर यांचा जयघोष करण्यात आला.